आपणा सर्वांना विदित आहे की सध्या भारतभर महाविहार, महाबोधी महाविहार, बुद्धगया येथील विहार जे आहे ते अन्य धर्मियाच्या तावडीतून सोडून बौद्ध धर्मियाच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी पूर्ण भारतभर आंदोलन चालू आहे. याचाच एक भाग म्हणून आपल्या नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा कचेरीवर 25 तारखेला भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी विविध संघटना, आपल्या सर्वांच्या वतीनं बौद्ध उपासक जे जे असतील त्या सर्वांच्या वतीनं एक भव्य दिव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि या मोर्चाच्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं सामील व्हावं असं आवाहन करण्यासाठी आम्ही नांदेडवरून आपल्या या कंधार तालुक्यातील समस्त जनतेसाठी आवाहन करण्यासाठी इथं आलेले आहोत. आणि मला आशा आहे की कंधार तालुक्यातील अग्रेसिव्ह, म्हणजे सुरुवातीपासूनच अग्रेसर राहिला आहे चळवळीच्या बाबतीत, तर कंधार तालुक्यातून जास्तीत जास्त लोक या मोर्चासाठी सामील होतील आणि त्यांनी यावं अशी आपल्याला सर्वांना आमच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं विनंती आहे. आपण या. धन्यवाद.
येणार आहेत.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा महामोर्चा दिनांक 25/3/2025 रोजी ठीक 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान नवाबगंज नांदेड या ठिकाणाहून निघून कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार आहे. आणि मी कंधार तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांना, महिलांना, युवकांना अशी विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येनं नांदेड येथील महामोर्चाला उपस्थित राहून बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला मोर्चासाठी पाठिंबा द्यावा एवढी विनंती करतो.